भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की
वंदे भारत माता की, भारत माता की। हिंदुस्थानचा, हिंदुस्थानचा।
तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. भारतभर तिरंगा रॅली चालू आहे. आपल्या सैन्य दलाने जे शौर्य दाखवलं याला वंदन करण्यासाठी आपण तिरंगा रॅली काढतो. तिरंगा रॅली म्हणजे काही राजकारण नाही, सर्व लोकांना आपल्या देशाचा अभिमान आहे आणि ज्या वेळेला देशावर संकट येतं त्यावेळेला संपूर्ण देश एकत्र होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या निमित्ताने सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुखांचं, राष्ट्रपती महोदयांचं अभिनंदन करत असतानाच या निर्णयामागे ठामपणे उभे राहिलेले आपल्या देशाचे पंतप्रधान, आपल्या देशाचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या शूर जवानांनी ज्यांनी आपलं प्राणाचं अर्पण केलेलं आहे त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्याचबरोबर ज्या निष्पाप लोकांचे भारतामध्ये विशेषतः काश्मीर विभागामध्ये बळी गेले त्या सर्वांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. कारण पाकिस्तानने भ्याड हल्ला पुन्हा एकदा केला आणि तो हल्ला नेमका काश्मीरच्याच भागामध्ये होता. परंतु एका गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या देशाच्या त्या आमच्या सौभाग्यवती होते, त्यांचं जे कुंकू होतं या कुंकवाची लाज ही भारतीय सैन्याने आज राखलेली आहे आणि पाकिस्तानला योग्य तो धडा दिलेला आहे. याच्या पुढे सुद्धा असं जर कधी साहस पाकिस्तानने करण्याचा प्रयत्न केला, पाकिस्तानचं नाम निशाण मिटवलं जाईल हा स्पष्ट इशारा भारताने दिलेला आहे. त्याचा आम्हाला अभिमान आहे. या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष आलेले आहेत, नुकतीच त्यांची नियुक्ती झालेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. असंच देशप्रेमाचं काम त्यांच्या हातून घडावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि योगायोग असा आहे की आमचे दोन्ही जे राज्य होते, मग ते बापूसाहेब महाराज असतील किंवा शिवरामराजे भोसले असतील, तर दोन्ही लेफ्टनंट कर्नल होते. म्हणजे त्यांनी देशासाठी लढाया केलेल्या आहेत आणि म्हणून ती थोर परंपरा ज्या भूमीतून सुरुवात झाली त्या सावंतवाडीमध्ये ही तिरंगा रॅली निघते याचा मला सार्थ अभिमान आहे. आपणा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या शूर जवानांना या ठिकाणी वंदन करतो.